घरावर टाकलेलं ऊसाचं पालं, त्याचं छत बदलून तिथं पत्रा कसा येईल, पत्र्याचं जाऊन कसं स्लॅब करता येईल, अशी स्वप्न पाहत जाणाऱ्यांच्या यादीत मीही उभा राहिलो आणि मी सुद्धा शहर गाठलं. जे पहिल्या नंबरचं बक्षिसाची रक्कम असायची ती रक्कम मला बाहेर नेऊन गपचूप दिली जायची आणि मला तिथून जायला सांगितलं जायचं. शहरात गेल्यानंतर लक्षात आलं, इथं आयुष्यभर जरी हेच करत राहिलो तरी आपण फक्त शहरातलेच झाडूवाले राहणार, शहरातलेच वॉचमॅन राहणार. पाखरांच्या चोचीमधला घास व्हावी कविता, पहिला आणि शेवटचा श्वास व्हावी कविता. कोसळावेत थेंब भुईत मातीचा वास व्हावी कविता, उगवावा पिंपळ एक प्रवास व्हावी कविता. त्याच पिंपळाच्या सावलीला मानवतेचे गीत गाणारी बुद्ध व्हावी कविता. मी करावे पाखरांच्या हवाली तिला, मग शुद्ध व्हावी कविता. हिंदूंच्या कंठामध्ये सलाम अलिकम सलाम व्हावी कविता, मुस्लिमांच्या भाळावरचा नाम व्हावी कविता. मंदिर मशीद बांधणाऱ्यांच्या कपाळाचा घाम व्हावी कविता. इंद्रायणीत तरलेला तुकाराम व्हावी कविता. आणि या देशाच्या मातीत विज्ञान पेरणारी अब्दुल कलाम ही व्हावी कविता. या सर्व विषयाला, सर्व मानवतेला केंद्रबिंदू मानून कविता लिहिणारा मी dangalkar niti nchandanshive. माझं दहावीपर्यंतचं शिक्षण या कवठेमहांकाळ तालुक्यात झालं. महाराष्ट्राच्या दुष्काळी तालुक्यांच्या यादीत अग्रस्थानी असणारा हा आमचा तालुका. अशा दुष्काळी भागात आमचं बालपण, आमचा जन्म गेला झाला. दहावीला नापास झाल्यानंतर आयुष्यच संपलं की काय असं वाटल्यानंतर याच दुष्काळी भागातून अनेक पोरं पुण्या मुंबईसारख्या शहराकडं चार पैसे जास्त कसे मिळवता येईल, पोटाची भूक भागवता भागवता चांगले कपडे अंगावर कसे चढवता येतील, घरावर टाकलेलं ऊसाचं पालं, त्याचं छत बदलून तिथं पत्रा कसा येईल, पत्र्याचं जाऊन कसं स्लॅब करता येईल, अशी स्वप्न पाहत जाणाऱ्यांच्या यादीत मीही उभा राहिलो आणि मी सुद्धा शहर गाठलं. पुण्यात गेल्यानंतर भाजीपाला विकणे, वॉचमॅनचं काम करणे, हाऊसकीपिंगचं काम करणे, पार्किंगचं काम करणे, अशी कामं करता करता पुन्हा एकदा शिक्षणाकडं वळावंसं वाटलं. कारण शहरात गेल्यानंतर लक्षात आलं, इथं आयुष्यभर जरी हेच करत राहिलो तरी आपण फक्त शहरातलेच झाडूवाले राहणार, शहरातलेच वॉचमॅन राहणार, हे लक्षात यायला लागल्यानंतर पुन्हा एकदा दहावीला ॲडमिशन घेतली, दहावी झाली. या सगळ्या काळामध्ये आतल्या आत कुठंतरी वहीत एखादी सुचलेल्या चार ओळी लिहित होतो, परंतु त्या कधी कोणाशी बोलत नव्हतो. अशाच काळात पुण्यातल्या खडकी रेल्वे स्टेशनला रूम नसल्यामुळं तिथं राहण्याचा प्रसंग माझ्यावरती आला. 3-4 महिने पुण्याच्या खडकी रेल्वे स्टेशनला मी झोपायला जात होतो, राहण्याची व्यवस्था नव्हती. त्यावेळेला त्याच खडकी रेल्वे स्टेशनला वेश्या व्यवसाय चालायचा. तिथंच एक मंगल नावाची वेश्या भेटली, तिनं जगवलं, तिनं रोज रात्री जेवण दिलं. तिथंच एक जण दाढी वाढलेला बच्चन म्हणून, तो बच्चनसारखा दिसायचा म्हणून त्याला बच्चन म्हणायचो. तो रात्री यायचा, तो माझ्यासाठी काहीतरी खायला घेऊन यायचा. म्हणजे मंगल, बच्चन, तिथं अनेक कवितांचा जन्म झाला. आणि तिथून पुढं हा सगळा प्रवास सुरू असताना पुण्यातल्या एका स्पर्धेत, त्यावेळेला लग्न नव्हतं, त्यावेळेला पहिला नंबर कवितेचा आला. तेच मंगलनं माझ्याकडनं तयारी करून घेतली होती आणि तिथून हा सगळा कवितेचा प्रवास आमचा सुरू राहिला. पुण्यामध्ये असताना खडकी रेल्वे स्टेशनला झोपायचो. त्यावेळेला पेपरला एक बातमी आली की स्पर्धा आहे कवितेची, आणि ती मंगलनं मला वाचून दाखवली की तू तुझी कविता एखादी लिही आणि या स्पर्धेत जा, 3000 रुपये बक्षीस आहे. आणि मग ती रात्रीची कविता लिहिली. ती या देशाची जी प्रतिज्ञा आहे, भारत माझा देश आहे, त्या प्रतिज्ञेचं विडंबन करून ती एक इथल्या व्यवस्थेच्या विरोधात हादरा देणारी कविता होती, भारत माझा देश आहे. आणि त्या कवितेला पहिलं क्रमांक मला मिळाला. आयुष्यातली पहिली कविता त्या स्पर्धेत म्हणायच्या आधी मंगलला आणि बच्चनला वाचून दाखवली होती. त्यावेळी त्या दोघांना ती खूप आवडली होती. ती कविता तुमच्यासाठी खास सादर करतोय की आमच्या मेंदूमध्ये शिक्षणाचा ध्यास नाही, बुद्धीमध्ये ज्ञानाचा वास नाही, अडाणी नाही आम्ही थोडेफार शिकलो, पहिली ते दहावी रोज प्रतिज्ञा बोललो, भारत माझा देश आहे. काही नाही हो, सगळे पोलिओचे डोस जेव्हा आम्हाला कळतसुद्धा नव्हतं तेव्हापासून पितो आहे. भारत माझा देश आहे, इथं येऊन बघा, प्रत्येकाच्या तोंडाला फेस आहे. सारे भारतीय माझे बांधव आहेत, कौरवांनाही लाजवतील असे चारा खाऊ पांडव आहेत. विस्तवासारख्या दंगली होतात. इथं प्रत्येक हाताला काम आहे, कारण बाबरीच्या ढिगाऱ्यावरती आता उभा राम आहे. भाकरी मागणाऱ्यांचा आवाज आज एकाकी पडतोय आणि जगाच्या नकाशात आमचा देश ढसाढसा रडतोय. या ढसाढसा रडत चाललेल्या, आतल्या आत हुंदकत चाललेल्या भारताची कविता त्या स्पर्धेत सादर केली. त्या ताकदीची कविता दुसऱ्या कुठल्या कवींनी सादर केली नाही. परिणामी माझा कवितेचा पहिला नंबर आला आणि मी कवी झालो असं म्हणायला हरकत नाही. तिथून पुढं अनेक स्पर्धा मी करत राहिलो. कॉलेजला ॲडमिशन घेतली. खडकीला टिकाराम जगन्नाथ महाविद्यालयामध्ये माझं ॲडमिशन झालं. तिथं मराठीचे प्राध्यापक महादेव रोकडे सर भेटले. एक चांगला प्राध्यापक, चांगला लेकरूवाळा माणूस आयुष्यात आल्यानंतर पुस्तकांच्या अजून जास्त जवळ गेलो. कवितेच्या आणखीन शोध घेण्याच्या प्रक्रियेमध्ये मी केंद्रस्थानी आलो. कवितेला जवळ करू लागलो. रोकडे सरांनी खूप जपलं, माझ्यातला छंद ओळखला आणि काव्य वाचनाच्या स्पर्धेला महाराष्ट्रभर फिरायला सुरुवात झाली. मला आठवतंय त्या काळात काव्यवाचन स्पर्धेत मी गेलो की तिथल्या जमलेल्या अनेक स्पर्धकांना 100% खात्री व्हायची की आता आपला पहिला नंबर गेलेला आहे, दुसरा आणि तिसरा या नंबरसाठीच आपल्याला झटायचं आहे. पण मी आज मनापासून सांगतो, मी स्वार्थी झालो होतो. मी फक्त पैशासाठी कविता लिहित होतो. पहिला नंबर यावा, पहिला नंबर मिळावा आणि मला बक्षीस मिळावं यासाठी कविता लिहित होतो आणि मी ती काही करून मिळवत होतो. मी स्पर्धेच्या ठिकाणी गेल्यानंतर मला अनेक वेळेला तिथल्या इतर ठिकाणाहून आलेल्या स्पर्धकांनी जे पहिल्या नंबरचं बक्षिसाची रक्कम असायची ती रक्कम मला बाहेर नेऊन गपचूप दिली जायची आणि मला तिथून जायला सांगितलं जायचं. आणि मी त्या स्पर्धेत भाग न घेताच मला जे ध्येय असायचं, माझं उद्दिष्ट असायचं ते एक नंबरच्या बक्षिसाची रक्कम ती मला भाग न घेताच ऑलरेडी बाहेर मिळून जायची आणि ती मिळाल्यानंतर मी बाहेर पडायचो. असे माझ्या हातात बक्षीस दिलेले आज खूप 2-3 फार मोठी नावं आहेत, मीडियामध्ये आहेत, पण आता ती नावं घेत नाही. ती खूप चांगली माणसं आहेत. त्यांना त्यांची त्या पहिल्या नंबरची गरज होती आणि मला पैशाची गरज होती. अशातनं कवितेचं माझं सूर जुळले.